मंडळी साहित्य प्रभामध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे कधी कोणती घटना जगाला एक वेगळेच वळण देईल ते कधी सांगता येत नाही एक सत्य कथा डॉक्टर धनंजय देशपांडे यांनी लिहिलेली गोष्ट आहे दोन हजार चार सालची आत्ताचे गुगल कंपनीचे सीईओ सुंदर पिचाई त्या काळात अमेरिकेत करिअर करण्यासाठी संघर्ष करत होते धडपड सुरू होती तर एकदा त्यांच्या तिथल्या परिचित फॅमिलीने त्यांना जेवायला बोलवले सुंदरने ही गोष्ट आपल्या पत्नीला फोन करून सांगितली आणि म्हणाले की असं करूया मी ऑफिसमधून कामे आटपून परस्पर त्या मित्राच्या घरी येतो तू आपल्या घरून आवरून थेट तिकडेच ये परत येताना आपण एकत्र येऊ हो। जेवणाची वेळ रात्री आठची ठरली होती त्याप्रमाणे मिसेस पिचाई वेळेत सर्व आवरून त्या फॅमिलीच्या घरी बरोबर आठ वाजता पोचल्या तिकडून श्री सुंदरजीसुद्धा सगळं आवरून ऑफिसातून निघाले मात्र वाटेत गडबड झाली आणि ते रस्ता चुकले त्यामुळे मग इतर लोकांना पत्ता विचारत विचारत त्यांना मित्राच्या घरी पोचायला दहा वाजले तब्बल दोन तास उशीर आणि तिथं गेल्यावर कळलं की त्यांची वाट पाहून शेवटी कंटाळून त्यांच्या पत्नीने जेवण करून तिथून निघून घर गाठलं होतं हे कळल्यावर सुंदर अजूनच कचाट्यात अडकले की आता घरी बायकोसमोर कसे जायचे यजमान पण खरं तर मनातून नाराज झालेले मात्र प्रोटोकॉल म्हणून त्यांनी कसेबसे यांना जेवायला आग्रह केला मात्र सुंदरचा मूड नव्हता मित्राला सॉरी असं म्हणत त्यांनी तिथून तसेच न जेवता काढता पाय घेतला अमेरिकेत वेळ न पाहणे यासारखा दुसरा अपराध नाही असं मानलं जातं घरी पोचल्यावर पत्नीने त्यांना जाम फैलावर घेतलं तुमच्या अशा लेट येण्याने चार लोकात माझी किती भजिती झाली याची कल्पना नाही तुम्हाला असा तोंडाचा पट्टा सुरू होता वातावरण खूपच तापलेलं पाहून सुंदर यांनी तिथून काढता पाय घेतला आणि सरळ आपलं ऑफिस गाठलं रात्रभर ते जागेच होते एकच विचार करत की मी रस्त्यात चुकलो अन लेट झाला आणि पुढे इतकं रामायण घडलं माझ्यासारखेच अनेक लोक असतील ज्यांना हा त्रास सोसावा लागत असेल अशी काहीतरी सोय असायला हवी की कोणीच कधीच रस्ता चुकणार नाही आणि हा विचार करत असतानाच पहाटे त्यांच्या डोक्यात एकदम विचार आला की जर खिशात रस्त्याचा नकाशा असेल तर योग्य मार्गदर्शन मिळालं असतं आणि मी रस्ता चुकलो नसतो तर दुसऱ्या दिवशी सकाळी सुंदर पिचाई यांनी आपल्या संपूर्ण टीमची मिटिंग बोलावली आणि नकाशा बनवण्याची आपली आयडिया सांगितली मात्र या आयडियाबद्दल कुणीच स्वागतोत्सुक नव्हते उलट असं शक्य नाही हाच मूड सगळ्यांचा होता मात्र सलग दोन दिवस सुंदर त्यांच्याशी बोलत होते नकाशा स्कीमबद्दल समजून सांगत होते आणि शेवटी त्यांनी याच टीमकडून असं एक सॉफ्टवेअर बनवून घेतलं जे लोकांना योग्य तो रस्ता दाखवेल आणि अथक श्रमातून या टीमने दोन हजार पाच सालात गुगल मॅप बनवून अमेरिकेत सर्वप्रथम लाँच केलं पुढच्या वर्षी इंग्लंडमध्ये आणि दोन हजार आठमध्ये भारतात गुगल मॅप ॲप्लिकेशन लॉन्च करण्यात आले आणि आज त्या गुगल मॅपची उपयुक्तता संपूर्ण जगाला उमजली आहे गुगल मॅप म्हणजे जणू सर्वांसाठी घराबाहेर पडल्या क्षणापासूनच वाटाड्याचे काम करत आहे विशेष म्हणजे त्याचे न ऐकता तुम्ही वेगळ्या रस्त्याने हट्टाने जायचे ठरवलं तरी तो गुगल मॅप निवेदिकाबाई रागवत नाही तर तुम्हाला पुन्हा रिरूट करून देऊन योग्य मार्गावर आणते एका पाहणीनुसार जगातील प्रत्येक सातव्या माणसामागे एक माणूस आजकाल गुगल मॅप वापरतो आहे कळलं राग बायकोचा पण फायदा जगाचा कसा झाला ते कधी कोणती घटना जगाला एक वेगळेच वळण देईल हे सांगता येत नाही बायकोने रागवणे ही घटना जगात काही पहिल्यांदा सुंदर यांच्या घरी घडली असं नाही त्याच्या कैक हजारो वर्ष आधीपासून ही घटना जगात असंच घडत आली आहे की पण सुंदरच्या घरी घडली आणि त्यांनी या घटनेतून पॉझिटिव्ह विचार केला आणि त्यातून जगाला गुगल मॅप मिळाला तसे तर झाडावरचे सफरचंद आधी पण खाली पडले होतेच की मात्र न्यूटनच्या डोक्यावर पडले आणि त्यातून जगाला गुरुत्वाकर्षण म्हणजे काय ते कळलं सांगायचं इतकंच की महान लोकांचं हे सगळं पाहून आपल्याही आयुष्यात असं काही घडलं तर त्यातून पॉझिटिव्ह पाहून त्यावर काम करावे न जाणो त्यातून वेगळं काहीतरी सापडेल जे पूर्ण जगाला जाऊ द्या पण किमान तुमच्याजवळच्या चार लोकांना वेगळा प्रकाश मिळाला तरी खूप झालं ना शिवाय ते रिरूटबद्दल पण लक्षात ठेवा न कळत आपण रस्ता चुकलो तर न रागवता पुन्हा तुम्हाला रिरूट करून ती गुगलवाली बाई जसे मूळ उद्देशाकडे नेते तसेच आपण कधी नकळत आपला रस्ता म्हणजेच ध्येय भटकलो तर चिडू नका रागवू नका शांतपणे पुन्हा रिरूट करून ध्येयापर्यंत कसे जाता येईल ते पहा खूप फरक पडेल जगण्यात हो आणि कधी काळी चुकून बायको रागवलीच तर जास्त हर्ट करून घेऊ नका कदाचित तुमच्या हातून छान काहीतरी घडावं म्हणून ती तसे बोलली असेल असं समजून पुढे सरका कामाला लागा तर मंडईंनं गुगल मॅप आवडला ना आवडल्यास लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका धन्यवाद